डोक्यावर फेट्यांचा साज चढवत सभागृहात प्रवेश. प्रसन्न वातावरणाने बहरलेलं सभागृह. गावात आपण केलेल्या कामांची चित्रफीत स्क्रीनवर सुरू असताना आदर्श सरपंच पुरस्काराचे नाव जाहीर करत सरपंचांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान, त्याचवेळी टाळ्यांचा कडकडाट. अशा उत्साहपूर्ण आणि आनंददायक वातावरणात हा कौतुक सोहळा पार पडला. देशाचा कणा म्हणजे गाव आणि या गावाचे व्यवस्थापन पाहणारे असतात ते सरपंच. संपूर्ण गाव सांभाळणाऱ्या या सरपंचांच्या कार्याचा गौरव दैनिक प्रभातने आदर्श सरपंच पुरस्कार देऊन केला. डीपी रस्त्यावरील शुभारंभ लॉन्स येथे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला. हा पुरस्कार एकोणचाळीस गावातील सरपंचांना उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी दैनिक प्रभातचे चेअरमॅन डॉक्टर हर्षद गांधी, कार्यकारी संपादक अविनाश भट, हिंदुस्तान फीड्सचे जनरल मॅनेजर अजय पिसाळ आणि marketing head Muralidhar Jagtap, Avishkar consultancy and डेव्हलपर्सचे अरुण मराठे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात सरपंचांनी केलेल्या विकास कामांचा लेखाजोगा मांडणाऱ्या आदर्श सरपंच विशेष पुरवणीचे मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. या कार्यक्रमाला हिंदुस्तान फीड्स यांच्यासह the Cosmos Cooperative Bank Limited, Avishkar consultancy and developers, Oxycool यांच्यासह आउटडोर पार्टनर म्हणून रिवेल यांचे प्रायोजकत्व मिळाले. केंद्र आणि राज्य सरकारच्या अनेक योजना त्या गावातील सरपंचांनी पुढाकार घेऊन आपल्या गावात सांगून कार्यान्वित केल्या पाहिजेत, असे प्रतिपादन राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केले. यावेळी त्यांनी ज्या गावाला पुरस्कार मिळालेला आहे त्या सर्व गावातील लोकांसाठी विविध घोषणा केल्या. त्यामध्ये अपघात विम्याचे सुरुवातीचे प्रत्येकी वीस रुपये देण्याची, मुलींना मोफत शिक्षणात शिक्षण संस्थांकडून अडथळा आल्यास तो दूर करण्यासाठी सुरू केलेल्या हेल्पलाईनची, गावातील लहान मुलींना समारंभासाठी साजेशा ड्रेसचे कापड देण्याच्या घोषणांचा समावेश आहे.
बहुश्रुत झालं पाहिजे, सगळं जगातलं आपल्याला माहिती व्हायला पाहिजे. आणि मला पहिला मुद्दा वाटतो तो म्हणजे सरकारच्या योजना रोज नवीन घोषणा घोषणा होत असतात, त्याची माहिती घेऊन आपल्या गावातल्या प्रत्येक माणसाला ती योजना कशी पोहोचेल. की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण त्याचा फॉर्म स्वाभाविकपणे साडेतीन कोटी महिलांना हे द्यायचं असल्यामुळे ऑनलाईन आहे. मग गावात कुठे ऑनलाईन करणार? मग सरपंचाची जबाबदारी आहे की मला ऑनलाईन कळत नसेल तर ऑनलाईन कळणाऱ्या चार जणांना घेऊन गावातली एक न एक महिला ऑनलाईन कशी रजिस्टर होईल, तिला ऑनलाईनला काय अडचण येते. आता तीन सिलेंडर फ्रीची योजना मागोमाग आहे. मग ती तीन सिलेंडरची योजना काय आहे, मग त्याला कोण कोण निकषामध्ये बसतं, त्याला कुठली कुठली डॉक्युमेंट लागतात. मग मुलींना शंभर टक्के शिक्षण माफ झालं, पण माफ झालं म्हणजे काय घरी येऊन देणार का असं तुमचं माफ झालं, तर त्यासाठी कॉलेजशी भांडायला लागेल. एखादं कॉलेज असं म्हणत असेल नाही ते काय झालं सरकारला कॉलेज कसं चालवायचं, मग ते कळलं की सप्टेंबरमध्ये तुम्हाला बरं सप्टेंबरमध्ये चार महिन्यामध्ये कॉलेज चालवायचं, अशा वेळेला सरपंचाची जबाबदारी आहे. बारा रुपये भरले आणि आता वीस केले, मग वीस रुपये भरले तर दोन लाखाचा ऍक्सिडेंटल इन्शुरन्स मिळतो, अपघाती विमा. वीस रुपये म्हणजे दिवसाला किती काढताच येणार नाही, ते कमी. अख्ख्या गावचा काढा वीस रुपये आणि म्हणा मी भरतो. जे गाव असं म्हणाल ना आमच्या गावचे सगळे वीस रुपये तुम्ही भरा, मी भरतो, चला माझ्या दोन जा. पण मग ते वीस रुपये भरून होत नाही ना, फॉर्म भरायला लागतो, जमा करायला लागतो. मग त्याचा वर्षभरामध्ये काही ऍक्सिडेंट झाला तर पन्नास हजार, मृत्यू झाला तर दोन लाख हजार. किती रुपयामध्ये? वीस रुपये वर्षाला. आणि तीनशे तीस रुपये भरले ते पुन्हा दिवसाला एक रुपया पण येत नाही, दिवसाला एक रुपया भरले तीनशे पासष्ट होतात. तर तीनशे तीस रुपयामध्ये नॅचरल डेथ झाला, पहिला जो आहे तो अपघाती मृत्यू, नॅचरल डेथ झाला दोन लाख रुपये, तीनशे तीस रुपये. चला तुमच्या गावातले सगळ्यांचे तीनशे तीस रुपये मी देऊन टाकतो, घेऊन जाणार. पण आम्ही त्याच्यात वेगळी योजना काढली की तीनशे तीस आणि वीस, तीनशे पन्नास वर्षाला व्याज मिळायचं असेल तर एफडी किती करायला लागेल, तर सहा हजारची करायला. आम्ही असंख्य लोकांच्या सहा हजारच्या एफडी केल्या, वाटत की एफडी मध्ये मोडायची नाही. मग आपोआपच त्या एफडीचं व्याज तीनशे तीस आणि वीस जातं. गावभर प्रयत्न करणं हे पीक चांगलं आलंय, सहा हजार रुपये तुझं सगळ्या, आणि ती एफडी पुन्हा अडचण आली तर पुरता पण येईल, पण मोडू नये म्हणजे वीस वीस वर्ष त्याचा प्रीमियम परस्पर जातो. तुम्हाला सगळ्यांना ही ऑफर देऊन निघतो. गेल्या वेळेला मी प्रत्येक आदर्श गावाला पाच पाच लाख दिले, पण मी जिल्हा पालकमंत्री होतो. आता अजितदादा आहेत, त्यांना मी काही गावांची प्रस्ताव देईन की त्यांच्या गावच्या रस्त्याला पाच द्या, त्यांच्या गावच्या मंदिराला दहा द्या वगैरे. पण माझी सी एस आरची क्षमता ही इतकी मोठी आहे, कारण इतकी कामं दिवसभरात करतो, स्वतः शर्टाचा रंगही बदलत नाही, कोणी कुठे टीव्हीवर बघा पांढरा रंग तरी बदला नाही, तो एकच रंग, वर नवीन छान चौकी नको. आणि त्यामुळे पायात चप्पल चारशे रुपयाचंच असतं, त्यामुळे मला काय लागत नाही. पण कामं करणारे माझ्याकडून म्हणत असतात नाही काही लागलं तर सांगा ना आम्हाला, तर तुम्ही म्हणले काही मागितलं तर मी जोडेल, मग तुम्हाला फक्त दोन वेळा जाऊन अर्ज देणं, ठराव देणं वगैरे करायला लागेल. तर सरकारी निधी पण देऊ, पण अशा प्रकारचा त्याला सी एस आर म्हणतात. आपल्या ग्रामीण भाषेत कळायचं तर लोकसहभाग म्हणून हाही आपल्याला खूप देता येईल. प्रामुख्याने गावातल्या महिला आणि मुली यावर खूप लक्ष केंद्रित करा. आगामी सगळा काळ सगळे जग हे तरुणांपेक्षा सुद्धा महिलांकडे आशेने पाहतायत की ह्या प्रामाणिक असतात. पटते का महिलांना प्रामाणिक असतात? त्यांना छक्के म्हणजे माहिती नाही, त्यांना एखादी गोष्ट चुकीची घडली तर रात्रभर झोप येत नाही. त्यामुळे पुढचा सगळा काळ हा महिलांनी जग चालवण्याचा असल्यामुळे त्याच्यावर आपण नंतर मी मुलींची शंभर टक्के फी माफ केली शिक्षणामध्ये म्हणून अनेक गावातून सुरू झालं की मुलांना काय नाही. अरे मग मुलींचं शिक्षणाचं प्रमाण महाराष्ट्रामध्ये महाविद्यालयाचं छत्तीस टक्के आहे, तुमचं सत्तर टक्क्यावर गेलं आहे, तर यांना जरा छत्तीस ते चाळीसवर आणूया ना. आणि त्यामुळे खूप प्रयत्न करा. ज्यांना आदर्श सरपंच पुरस्कार मिळेल त्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो.
कार्यक्रमाचे प्रायोजक हिंदुस्तान फीड्सचे जनरल मॅनेजर अजय पिसाळ आणि मार्केटिंग हेड मुरलीधर जगताप यांनी पुरस्कारप्राप्त सरपंचांच्या गावातील प्रत्येक मुलांना गावात येऊन मोफत वह्या वाटप करण्यात येईल अशी घोषणा यावेळी केली. यासोबतच या गावांमधील महिलांना दूध व्यवसाय सुरू करण्यासाठी आवश्यक मार्गदर्शन मोफत केले जाईल असंही जाहीर केलं. आदर्श सरपंच पुरस्कार देण्यामागची भूमिका कार्यकारी संपादक भट यांनी विशद केली. गावचा सर्वसमावेशक विकास करण्यासाठी तुम्ही आणखी जोमाने काम केलं पाहिजे, यासाठी हा प्रोत्साहनपर पुरस्कार असल्याचं भट प्रास्ताविकात म्हणाले. पुरस्कार प्राप्त सरपंचांनी यावेळी डिजिटल प्रभातशी बोलताना दैनिक प्रभातकडून मिळालेली ही कौतुकाची थाप गावासाठी अधिक जोमाने काम करण्यास प्रोत्साहन देणारी ठरेल अशा भावना व्यक्त केल्या.